तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला जलसंपदा विभाग भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेल्या दुसऱ्या शिफ्टमध्ये प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषानंतर कोणत्या दोन भाषा सर्वात जास्त लोक बोलतात? खालीलपैकी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषांतर कोणत्या दोन भाषा सर्वात जास्त लोक बोलतात? ऑप्शन क्रमांक दोन सिंधी व बंगाली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, रक्तामधील कोणता घटक ऑक्सिजनचे वहन करतो? रक्तामधील कोणता घटक ऑक्सिजनचे वहन करतो? ऑप्शन क्रमांक एक लाल रक्तपेशी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, जलसंपदा विभागास मागील किती वर्षाचा इतिहास आहे? जलसंपदा विभागास मागील किती वर्षाचा इतिहास आहे? ऑप्शन क्रमांक तीन दीडशे वर्ष हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य उदयास येण्यापूर्वी पाटबंधारे किती विषयक कायदे अस्तित्वात होती? महाराष्ट्र राज्य उदयास येण्यापूर्वी पाटबंधारे विषयी किती कायदे अस्तित्वात होती? ऑप्शन क्रमांक दोन तीन कायदे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? ऑप्शन क्रमांक दोन रणथंबोर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते? महाराष्ट्रामधील पहिले रामसर स्थळ कोणते? ऑप्शन क्रमांक तीन नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले निर्भया केंद्र कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? महाराष्ट्रातील पहिले निर्भया केंद्र कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? ऑप्शन क्रमांक दोन पुणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे पासष्ट हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात घेतले जाते? तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात घेतले जाते? ऑप्शन क्रमांक तीन आंध्र प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. ज्यूल खालीलपैकी कशाचे एकक आहे? ज्यूल हे खालीलपैकी कशाचे एकक आहे? ऑप्शन क्रमांक चार कार्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगात करतात? सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगात करतात? ऑप्शन क्रमांक एक छायाचित्रण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. लोकसंख्या वाढीचा सर्वात जास्त वेग भारतात कोणत्या राज्यात आहे? लोकसंख्या वाढीचा सर्वात जास्त वेग भारतात कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक तीन बिहार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. एकशे तेराव्या घटना दुरुस्तीनुसार ओरिसा या राज्याचे नवीन नाव काय आहे? एकशे तेराव्या घटना दुरुस्तीनुसार ओरिसा या राज्याचे नवीन नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन ओडिसा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. पक्ष्यांसाठीचे भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पक्ष्यांसाठीचे भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक राजस्थान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना कोणी केली? सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक तीन नाना पाटील हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. सध्या भारताची अर्थव्यवस्था जगात कितव्या स्थानी आहे? सध्या भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये कितव्या स्थानी आहे? ऑप्शन क्रमांक तीन पाचव्या हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्याचे हवामान कोणत्या मान्सून प्रकारचे आहे? महाराष्ट्र राज्याचे हवामान कोणत्या मान्सून प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक एक उष्णकटिबंधीय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजीचा फोटो नाही? भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही? ऑप्शन क्रमांक चार एक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. धातूंचा राजा कोणास म्हटले जाते? धातूंचा राजा खालीलपैकी कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक तीन सोने हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या राज्याच्या सरकारने मिशन ड्रोन प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे? कोणत्या राज्याच्या सरकारने मिशन ड्रोन प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला आहे? ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहे? भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहे? ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? ऑप्शन क्रमांक चार महापौर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? ऑप्शन क्रमांक तीन आयझॅक न्यूटन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक पाऊस पडतो? महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक पाऊस पडतो? ऑप्शन क्रमांक एक कोकणपट्टी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जालियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या शहरात झाला? जालियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या शहरात झाला? ऑप्शन क्रमांक चार अमृतसर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली होती? चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली होती? ऑप्शन क्रमांक दोन सूर्यसेन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. पंचायत राजचा स्वीकार करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पंचायत राजचा स्वीकार करणारे भारतातील पहिले राज्य. ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्र निर्मितीच्या बाबतचा अधिकार खालीलपैकी कोणास आहे? महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्र निर्मितीचा अधिकार खालीलपैकी कोणास आहे? ऑप्शन क्रमांक तीन राज्य सरकार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न. कोण महाराष्ट्रातील प्रथम महिला राज्य निवडणूक आयुक्त होते? खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील प्रथम महिला राज्य निवडणूक आयुक्त होते? ऑप्शन क्रमांक एक नीला सत्यनारायण हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, टेबल लँड या नावाने कोणता पठार प्रसिद्ध आहे? टेबल लँड या नावाने कोणता पठार प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक चार पाचगणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.